चला तर मंडळी, खाद्यरुचीमध्ये आज आपण रखरखत्या उन्हामध्ये शरीराला आणि मनाला थंडावा देणारे ताकाचे तीन प्रकार बघणार आहोत. अतिशय पौष्टिक आणि चवीला खूप भन्नाट असे लागतात. चला तर मग जास्त वेळ न घालवता हे ताकाचे तीन प्रकार कोणते आहेत ते पाहूयात. एकदम सोपे आहेत, करायला काही वेळ लागत नाही, पण कधी ट्राय केले नसतील तर हे ताकाचे तीन प्रकार नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडतील. चला तर मग रेसिपी पाहूया. इथे मी एक काकडी घेतलेली आहे, छोटीशी काकडी घेतलेली आहे, त्यामुळं अख्खी काकडी घेतलेली आहे. पहिल्यांदा साल काढून घेऊयात आपण. साल काढल्यानंतर काकडी पहिल्यांदा चाखून बघायची, थोडंसं चीक आहे ते आपण काढून घेऊया आणि थोडीशी चाखून बघायची, म्हणजे अगदी कडू असली तर ती घ्यायची नाही, त्यामुळं करण्याआधी नक्की चाखून बघा. आता ही आपण बारीक बारीक कापून घेणार आहोत. एक ग्लास ताक बनवण्यासाठी इथे मी ही छोटी काकडी घेतलेली आहे. जर तुमच्याकडे मोठी काकडी असेल तर तुम्ही अर्धी घ्या. बारीक अशा प्रकारे आपण कापून घेऊयात. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ही काकडी घ्यायची आहे. आता त्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर देठासकट अर्धी मिरची घेतलेली आहे आणि अगदी थोडंसं आलं घेतलेलं आहे, ते सुद्धा घालूयात. आणि त्यामध्ये आता आपण अर्धी वाटी दही घालणार आहोत. अगदी घरी लावलेलं दही घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. ही रेसिपी पण मी अपलोड केलेली आहे. आणि पहिल्यांदा नुसतंच फिरवून घ्यायचं आहे आणि आवश्यकता वाटल्यास आपण पाणी घालणार आहोत. त्याआधी थोडीशी जिरे पावडर आणि काळं मीठ घालूया. जिरं पावडर खूप थंड असतं पोटाला, त्यामुळे आवर्जून घालावं. पहिल्यांदा नुसतंच फिरवून घेणार आहोत आणि नंतर थोडंसं पाणी घालूया. हे बघा, मिश्रण थोडंसं घट्ट वाटते, त्यामुळे मी थोडंसं पाणी ॲड करते आणि पुन्हा फिरवून घेते. हे बघा, तुम्ही पाहू शकता अगदी मस्त आपलं काकडीचं ताक तयार झालेलं आहे. चवीला खूपच छान असं लागतं आणि शरीराला सुद्धा एकदम पौष्टिक असं आहे. उन्हाळ्यामध्ये नक्की ट्राय करा. हे बघा, आता लगेचच आपण दुसरं ताक बनवायला घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी अर्ध बीट खिसून घेतलेलं आहे. खिसूनच घ्यायचं म्हणजे छान असं पेस्ट होते मिक्सरमध्ये. थोडंसं आलं आणि मिरची जराशी जास्त घातलेली आहे आणि अर्धी वाटी दही घालायचं आहे. थोडंसं काळं मीठ घालूयात, थोडंसं जिरे घालूयात आणि थोडंसं साधं मीठ घालायचं आहे. लक्षात ठेवा, जिरं आवर्जून घालावं आणि पहिल्यांदा नुसतंच फिरवून घेऊया आणि नंतर थोडंसं पाणी घालून फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मस्तपैकी आपलं बीटरूटचं ताक तयार झालेलं आहे. हे सुद्धा चवीला खूप छान असं लागतं. उन्हाळ्यामध्ये मी आवर्जून करत असते, त्यामुळे ही रेसिपी मी शेअर केलेली आहे तुमच्याबरोबर. आता लगेचच तिसरा ताकाचा प्रकार बघूया. तिसरा ताकाचा प्रकार अगदी सोपा आहे. थोडीशी पुदिन्याची पाने, थोडीशी मिरची आणि थोडंसं आलं घेतलेलं आहे आणि थोडीशी देठासकट कोथिंबीर घ्यायची आहे. आता यामध्ये दही घालूयात.
थोडीशी जिरे पावडर घालूयात, थोडंसं काळं मीठ घालूयात आणि थोडंसं साधं मीठ घालायचं आहे. आणि मिक्सरला पहिल्यांदा फिरवून घ्यायचं आणि नंतर पाणी ॲड करून फिरवून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता मस्त पुदिन्याचं ताक तयार झालेलं आहे. आहे की नाही तिन्ही पण रेसिपी एकदम सोप्या. तर ह्या उन्हाळ्यामध्ये कधी केल्या नसतील तर नक्की आवर्जून करा आणि या ताकातल्या प्रकारांपैकी तुम्हाला कुठला ताकाचा प्रकार आवडला ते सुद्धा कमेंट्स करून आवर्जून सांगा. पुन्हा भेटूया अशाच रोजच्या आणि साध्या सोप्या रेसिपींसोबत खाद्यरुचीमध्ये. खाद्यरुची चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.